नांदेडच्या नायगाव येथील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नायगाव येथील ग्रामीण रुग्णालय आवारात चक्क पत्त्याचा डाव चालतोय आणि हा डाव खेळण्यासाठी चक्क ॲम्ब्युलन्सचा वापर होतोय. नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव येथील ग्रामीण रुग्णालयात पत्त्याचा डाव चालत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कालच नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड येथे ॲम्ब्युलन्स उपलब्ध न झाल्यामुळे गरोदर मातेची प्रसूती रस्त्यातच झाल्याची घटना घडली आहे. त्यातच आता नायगाव ग्रामीण रुग्णालयात ॲम्ब्युलन्सचा वापर पत्ते खेळण्यासाठी होत असल्याचे समोर आले आहे. यावरून वरिष्ठाचं लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. रुग्णालय व रुग्णवाहिका रुग्णाच्या सेवेसाठी आहेत, त्यांचा वापर यासाठीच व्हावा आणि पत्त्याचा डाव मांडणाऱ्यावर रुग्णालय प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आता नागरिकातून होत आहे.
काहीच अडचण नाही, सांगतो. बरं, चालतं, ठीक आहे. कर्मचारी आहेत का तुम्ही?
नाही हो.
कर्मचारी आहेत तुम्ही? काय करताय? काय चालू आहे? हं?
काय नाही सर.
कुठले कर्मचारी आहेत तुम्ही? हं? कुठले आहेत कर्मचारी? काय पोस्ट आहे तुमची?
नाही सर.
हां हां, हे दररोजचं असतं हे?
नाही नाही नाही, उगाच काय.
हं? कुठल्या पोस्टवर आहात? कुठल्या पोस्टवर आहात दोघंही? दोघंही?